मध्ये बसेल का?
हां बसेल की.
ह्याच्यात बसेल का?
हो कुस करते हा.
हे हळू.
बघ ती पकवली फणी बघ की कसं मारते.
अ, नमस्कार मित्रांनो, आपण आता रेस्क्यूसाठी आलोय. दादा, नाव काय तुमचं?
प्रमोद शिंदे.
प्रमोद शिंदे म्हणून आहेत. कुठं आहे?
हा, ते कोपऱ्यात गेला इथं. तर हिने बघितलाय.
लय मोठा आहे अगं, आम्हालाच भ्या वाटायला लागलं
मोठा आहे ते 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 पो त्याच्या मागं गेलाय.
ते आता कोपऱ्यात बहुतेक असणार आहे, ते पोते बिते काढ लागणार.
या.
नाव आहे?
तुम्ही जरा बाजूला.
नाव आहे?
काय माहिती, हिने बघितलाय, मी मी आत्ता आलोय.
ना नाग आहे, दहा नंबर आहे त्याच्यावर.
मजबूत आहे दादा. दादा, होणार का इथं?
काय माहित नाही मला पण.
बोल नाही ती.
बघा.
हे असंच प्लेट. खिडकी उघड देल का?
खिडकी उघडा.
ती खिडकी उघडा.
थांब जरा.
लय मोठा आहे, त्यात बसतय बी.
तिथे होल जर असेल तर अं, आहे का?
आई!
ए ए, लांब हो, लांब हो.
काय करावं?
हा,
हे हळू.
काय आहे?
नागच आहे.
हा, नाग आहे.
नागच आहे. इकडे आहे. इकडे करतो.
हा, तिकडे बाहेर येऊ तुला जरा तिकडे घे उजेडमध्ये.
चांगला उभीला येऊन बसलाय तर आपल्याला भरणी लागेल इकडे.
अं, आया, भरणे आहे का? भरणे त्या. हो, नागच आहे की मागं दिसते ना ती नक्षी.
मध्ये बसेल का?
हा बसेल की.
ह्याच्यात बसेल का?
हो, कुस करते.
हे हळू.
हा. हं.
हम्म, तेच आहे. थांब, मी फोटो काढते त्याचा.
ए, राहू दे, फोटो काढायला चालली ती.
टोपण आहे, हाय टोपण काढा घे.
चांगला रागीट आहे.
हा,
लय दिवस झाला आम्हाला रागीट साप गावान झालतं.
अगं ही फडीच अशी काढली.
गारट्यानं पाक, हा, गारट्यानं पाक गप बसले.
रागेट आहे काय? नाही हो, दोन तीन दिवस झाले ह्याच्या पाठीमाग पण दिसलेला.
बघ की कसं हे करतंय.
गारट्यामुळे गप बसले तो हे करून झाले.
ए, ते आहे बरणी, टोपण काढा घे, टोपण आहे.
टोपण काढलंय वाटतं की, टोपण काढलंयच ना.
ते माग डिझाईन बघा नक्षी.
बघ की फडी कशी काढली.
मी दिसते एवढे
पहिल्यांदा असं बघितलंय म्हणजे
हाय, दिसतंय.
नुसतं साप दिसायला.
जवळ.
नाही ना, तुम्ही दिसताय ना.
कसं करते.
हम्म.
बघ कसं करत.
त्याच्यावर पाय पडला होता तरी गेला.
बघ की तरी.
टोपण काढून द्यावं जरा.
ए, टोपण काढून द्या. हा, ती द्या, ती मोठी द्या.
ही
हा.
बघ ती पकवली फणी बघ की कसं मारतंय.
आम्ही त्या त्याच्यावर पाय पडला होता आता माझा.
अं, मित्रांनो, अतिशय विषारी आहे.
याचा ही
न्यूरोटॉक्सिक म्हणून विष असते मित्रांनो याच्यात. चावलं तर आपल्याला दवाखान्याशिवाय काय पर्याय नाही याला.
याचं किती लांब जात असतं ते जे फोन?
हा हा ना, हा एवढाच आता मारायला एवढा.
हा, त्याच्या पुढे जात नाही ना? मग त्याचे विष असं फेकतात का पुढं?
नाही नाही. नाही नाही, विष नाही फेकत. चावल्याशिवाय विष सोडायला येत नाही त्याला.
येत नाही का?
हा, हा.
बघ की कसं करतंय.
जीभ हे करते ना.
आणि थंडीमुळे बऱ्याच दिवस गावन झालं आम्हाला.
हा.
कॉल बी कमी आला कारण गारठ्यान साप बाहेर पडना, उभेच ठिकाणी जाऊन बसले ते तिथंच आहे. आज तरी ऊन पडले.
रागीट आहे ना?
हा.
लवकर या. त्या दिवशी इथनंच घरापासून सहा सहा करत हा, तीच ऋतू ते बाहेर गेलंच
ही परवाच गेला इथनं.
आणि बारका जेवढा साप असेल ना
नाही.
हा.
तेवढा अल्लड म्हणायचं. चावला तर शंभर टक्के विष सोडतो.
त्यानं काय खाल्लंय का?
बाहेर गेलंच नाही.
हम्म, खाल्लंय वाटतं काय.
नाही, ते बाहेर गेलंच नाही.
काय तर खाल्लंय ना त्यानं?
खाल्लंय त्यानं.
खाल्ले ते म्हणते. त्यानं काय तर बेंडकुळी खाल्ली असेल. नाही, उंदीर खाल्ला असेल. बघ की फुसफुसतंय कसं.
लयच रागीट आहे ना?
फणा किती जोरात आपडते, त्याला लागतंय का नाही ते का <laughs> खाली बद्ध का आपडते, आवाज कसला येते फणा आपडते.
हा.
कसं बघ की.
त्याला काय लागले का माग?
नाही, ते घाण ह्याची जागा असते.
नाही काय.
हा हा.
बारक्या तुझ्याकडे बघतंय. नाग आहे ना?
हम्म.
हा नाग आहे.
हा. अगं फडी काढतंय म्हटल्यावर नागच असेल की.
कोबरा.
लय हुशार आहे.
चाला ना ते आणि बाई.
हम्म, पकडले की.
पकडलं ते नाग आहे अहो. पकडलं ते बघा की पकड. तरी
ते काल नवीन बसवलं का तिथं सर्पमित्र लिहिलेलं?
हम्म? हा, काल नवीन बसवलं.
काल युट्यूबला बघितलं मी इंस्टाला.
जरा बसकी बिस्का असलेलं म्हणजे मोजून घेऊ पाच सहा ते.
त्या दिवशी मला तुझ्या दिसलं.
आपल्या घरापाशी एक धामीन आहे, ते फिरते मग कधीतरी येत्या बाहेर.
नाही, धामणीच काय भीती नाही सोडा, धामीन असावी चांगली असते.
पण लय मोठे आहे, जवळजवळ सात पाच सात फूट आहे, एवढं लांब आहे.
हा.
जरा तुम्ही मागं तुम्ही कुठं चला.
ते कुठे येते? नाग आहे हो.
नाही का
मोठा आहे.
मोठा नाही, लहान आहे.
हा.
लहान आहे ह्यो.
त्याच्यापेक्षा मोठं असते.
मोठा भरपूर लय मोठा असते ते, सहा सात फुटा लांबडे असते. तो पण द्या.
हां हां.
टोपण.
तो पण सारखं.
हम्म, काय पुट्टा बिट्टा आहे का? टोपण नाही.
वहीचं बीचं पुट्टा दे पाणी.
वही बी असली तर.
वय द्या, ते खालचं द्या त्याला.
हा, द्या की असू द्या.
तो विजयभाऊचा मुलगा काय?
हा मुलगा.
अच्छा.
हा, पप्पा पण तुमच्या पकडतो.
अं, मित्रांनो, आपण आता याला रेस्क्यू केले, आपण फॉरेस्टमध्ये याला रिलीज करू. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक आणि शेअर सबस्क्राईब करून घ्या.
आता तुम्ही हातात.